तुमच्या आसपास नेहमी घडणारी घटना आहे, हे पालकांच्या संदर्भात घटना आहे. पण काय घटना आहे सांगतो, तुम्हाला सांगतो. या हायवेवरून आम्ही इकडं वळत असताना बघा, एक टपरी पाहिली बाजूला, तिकडं अनेक असे दुकान असतात, गावोगावी अशाच पद्धतीच्या टपऱ्या असतात, अशा प्रकारचं दुकान. आणि एका दुकानावरती एक तुमच्यासारखाच एक पाचवी सहावीचा मुलगा गेलाय. पाचवी सहावीचा मुलगा गेल्यानंतर तिथं त्या टपरीवाल्याला, त्या दुकानदाराला म्हटलं, मला एक गुटखा द्या खायला. गुटखा दुकानदारानं दिला. दुकानदाराला काही घेणं देणं नसतं. तो गुटखा घेतला, यानं ती पुडी फोडली आणि खाणार. तेवढ्याच शेजारून तुमचे शिक्षक चाललेले होते आणि त्या सरांनी सहज म्हटलं, अरे याच्या वडिलांनी सुपारी सुद्धा खाल्लेली नाहीये, चहा सुद्धा प्यायलेले नाहीये, व्यसनमुक्त जीवन जगलेले आहेत आणि हा मुलगा बघा काय करतोय. त्या मुलाला लाज वाटली की माझी आई, माझे वडील, माझी आजी, माझे आजोबा व्यसनमुक्त आहेत म्हणून त्यांना गावामध्ये मान आहे, त्यांचा सन्मान आहे, त्यांचा आदर आहे. मला सुद्धा तसा मान सन्मान आणि आदर मिळावा, सगळ्यांनी माझं नाव कौतुक करावं. आणि म्हणून त्यानं ती पुडी फेकून दिली आणि त्यानं ठरवलं आजपासून गुटखा, गोवा, मावाच काय तर अगदी कुरकुरे, चॉकलेट असल्या गोष्टी सुद्धा खायच्या नाही ज्या आरोग्याला घातक आहेत. थोड्याच वेळात दुसरा प्रसंग असा आहे की तशाच वयाचा एक मुलगा गुटखा खायला गेलाय. त्यावेळेस तिथून चाललेले शिक्षक म्हणले, अरे याच्या वडिलांनी दारू प्यायलेली आहे, याचे वडील व्यसन करीत होते, हा काय करणार आहे? यानं विचार केला, माझे वडील, माझी आई अशा प्रकारचे व्यसन करत होते तर मला काय बिघडणार आहे? आणि म्हणून त्यानं तो गुटखा खाल्ला, मावा काय व्यसन केलं. म्हणून लक्षात राहू द्या, ज्याच्या घरामध्ये आई, वडील, आजी, आजोबा काय तंबाखू बिंबाखू काय खात असतील त्यांना सांगायचं मला बी द्या, मग तुम्ही खात असाल, म्हणजे त्यांना बंद करायला लावायचे. पोरा हो, तुमच्या वयामध्ये तुम्ही जे कुरकुरे खाता, जे चॉकलेट खाता ते शरीरासाठी अतिशय हानिकारक असतं. आणि म्हणून चॉकलेट किंवा कुरकुरे किंवा मॅगी हे अजिबात खायचे नाही. शाळेमध्ये छान छान आहार, पौष्टिक आहार मिळतो, घरी भाजी भाकरी ती खायची, ग्राउंडवर मस्तपैकी खेळायचं, पण मोबाईलमध्ये टाइमपास करत बसायचं नाही. टीव्ही तर अजिबात नाही. पोराव सांगा बरं, टीव्हीचा लॉंग फॉर्म काय? टीव्हीचा लॉंग फॉर्म, टीव्ही आहे ना तुमच्या घरामध्ये, मग टीव्हीचा लॉंग फॉर्म काय सांगा बरं? तर पा टीव्ही, टीव्ही आहे ना, टीव्ही, टीव्हीला इंग्लिशमध्ये टेलिव्हिजन म्हणतात ना, टेलिव्हिजन, त्याला शॉर्ट फॉर्म आपण टीव्ही म्हणतो. परंतु टीव्ही पाहिल्यानंतर डोळ्याचं आरोग्याचं वाटोळं तर होतच होतं, मात्र आपला महत्त्वाचा वेळ वायाला जातो. म्हणून या टीव्हीचा अजून एक लॉंग फॉर्म सांगितला जातो. टी म्हणजे ताबडतोब आणि व्ही म्हणजे वाटोळं. ताबडतोब वाटोळं करणारा टीव्ही. आणि म्हणून पोराव तुम्हाला सांगतो, टीव्ही घरात पाहायचा नाही. मम्मी पप्पांना सांगायचं मी घरात आलोय, मला अभ्यास करायचा आहे, टीव्ही पाहायचा नाही. अशा प्रकारे हे दुसरं काम तुमचं आहे. आजपासून कुरकुरे खायचे, वा वा वा, मोठ्याने एकदा. आजपासून कुरकुरे खायचे, आजपासून टीव्ही पाहायची. वा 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 वा, एकदम एक नंबर हुशार पोरं आहेत बघा. आता शेवट.